Shantiniketan international स्कूलमध्ये ख्रिसमस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ख्रिसमस हा सर्व शक्तिमान येशू ख्रिस्तांचा जन्म असल्याने प्रेम आणि आनंदाचा सण आहे. असे म्हणतात की येशू ख्रिस्ताचा जन्म जगासाठी प्रेम, दयाळू, आनंद आणि आनंदासाठी होता. 25 डिसेंबर रोजी देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होणारा येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस शांतिनिकेतन शाळेतही हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या मुख्याध्यापिका स्मिता ठाकरे व प्रशासकीय प्रमुख विजय सोमानी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमात येशू ख्रिस्तांच्या जन्मावरील सुंदर नाटक रंगून गेले. पाचवी आणि सहावीच्या विद्यार्थ्यांनी ख्रिस्तांच्या जन्मावर एक नाटक सादर केले, ज्यामुळे संपूर्ण वातावरण आनंदीमय झाले. ख्रिस्त पृथ्वीवर आल्याबरोबर द्वितीय वर्गातील मुलांनी आनंदाने नाचण्यास सुरुवात केली व विद्यार्थ्यांच्या सुंदर नृत्याने वातावरण अधिक मंत्रमुग्ध केले. सर्वांचे मुख्य आकर्षण होते उत्तम भेटवस्तू देणारे सांता क्लॉज आणि परींच्या गेटअपमध्ये आले होते, ज्याने संपूर्ण कार्यक्रमात एक विलक्षण चव जोडली. मीत भट्टड आणि नमित भोंगाडे यांनी गिटारवर ख्रिसमस गाणे वाजवून कार्यक्रमाला मधुर बनवले. इयत्ता चौथीच्या आर्या सातारकर यांनी ख्रिसमसवर भाषण करून त्यांचे महत्त्व सांगितले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मीत भट्टड आणि मनीत सरोदे यांनी केले. आदित्य चौधरी यांनी उपस्थित सर्व पाहुणे व शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे आभार मानले. निलेश निंदाने यांनी विदूषकाच्या भूमिकेत मुलांचे मनोरंजन केले. सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे सचिव डॉक्टर अमोल भोयर यांनी भरभरून कौतुक केलं. संपूर्ण कार्यक्रम आनंददायी व यशस्वी करण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले.
Christmas, we wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas and a Happy New Year.
We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas and a Happy New Year. Good tidings to you and all your kin. Good tidings for Christmas and a Happy New Year. Good tidings to you wherever you are. Good tidings for Christmas and a Happy New Year. We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas and a Happy New Year. We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas and a Happy New Year. Merry Christmas.
Uttam Brahmanwade, Vidarbha news, Amravati.